Hello everyone, welcome back to our channel. कसे आहात सगळे? तर आज उडदाचे पापड बनवायचा घाट घातला आहे आणि मागच्या वेळेच्या व्हिडिओला तुम्ही खूप छान प्रतिसाद दिला. उडदाच्या पापडांचाच व्हिडिओ होता, तर त्यासाठी खूप खूप धन्यवाद. आणि पापडांशिवाय तर होतच नाही. पापड जे मागच्या वेळेला केले होते ते संपून गेलेत, म्हणून म्हटलं आता एखादा किलोचे बनवून घेऊयात. श आई पण होत्या मदतीला, त्याच्यामुळे हा घाट आज घातला आहे. तर सकाळी सकाळी स्वराच्या टिफिनसाठी भेंडीची भाजी वगैरे बनवली आणि त्याच्यानंतर लगेच हे भिजवायला घेतलं. तर त्यासाठी गरम पाणी घेतलं आहे आणि मिरची, लसूण आणि जिरं याचं पेस्ट बनवून घेतली बारीक अशी. तर सा दहा आठ दहा मिरच्या घेतल्या हिरव्या, आठ दहा लसूणच्या पाकळ्या घेतल्या आणि थोडंसं चमचाभर जिरं घेतलं आणि एकदम बारीक स्मूथ अशी पेस्ट बनवून घेतली. तर हे मी घरी डाळ दळली आहे, म्हणजे एक किलो उडदाची डाळ दळून घेतली आहे अगदी बारीक अशी आणि त्याच्यामध्ये थोडंसं तेल टाकून आई आता त्याला छान असं मोहन देत आहे. तर तेल थंडच टाकलं आहे मी. मागच्या वेळच्या व्हिडिओमध्ये जे होतं ते मी गरम करून टाकलेलं, तर यावेळेला थंडच घातलं आहे. मागच्या वेळेची प्रोसेस आणि या वेळेची प्रोसेस थोडी वेगळी आहे. तर हा पण व्हिडिओ बघा, हे पापड अतिशय सुंदर झालेले होते. मागचे पण छान झालेले होते, पण त्यापेक्षाही हे पापड खूप जास्त चांग चांगले झालेत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. आणि एक किलोच्या डाळीच्या पिठासाठी मी हा एक मसाल्याचा पॅकेट आणला आहे, तर तुम्ही कोणताही घेऊ शकता जो तुम्हाला आवडत असेल तो. मी इथे रामबंधूचा घेतला आहे आणि हे अर्धा ग्लास पाण्यामध्ये ना असा मसाला बारीक म्हणजे पूर्ण तो विरघळेल तोपर्यंत त्याला मिक्स करून घ्यायचा आहे. त्याच्यानंतर त्या पिठामध्ये आपल्याला थोडासा हिंग घालायचा आहे, चव छान येते त्या पापडांनी. तर थोडासा हिंग घातला आणि ते जे मसाल्याचं पाणी होतं ते सगळं त्याच्यामध्ये मिक्स केलं आहे. त्याच्यानंतर आपण जी मिरची आणि लसूणची पेस्ट बनवली होती तर तीसुद्धा त्यात घालून घ्यायची आहे. आणि एक किलोचे पापड बनवायला काहीच वेळ लागला नव्हता आम्हाला. आम्ही अक्षरशः दोन ते अडीच तासामध्ये, आणि मीच लाटत होते फक्त. आईने तर म्हणजे आई वाळत घालत होत्या किंवा मग मला त्या लाट्या वगैरे बनवून द्यायचे कामं करत होत्या. असं मधून मधून पापड वाळत घालायला जायच्या, लाट्या बनवून द्यायच्या किंवा मग पापडांच्या चाक्या करून द्यायच्या, असे कामं आई करत होत्या फक्त. बाकी पापड तर सगळे लाटले मीच होते. काहीच वेळ लागत नाही एक किलोचे पापड लाटायला. आणि सकाळी जरी भिजवलं तरी चालतं, हे रात्री भिजवून ठेवलं तरी चालतं, पण अगदी असं घट्टसर भिजवायचं आहे. आणि मग ते आपण जेव्हा त्याची मसाज वगैरे करतो ना तेव्हा ते छान असं सॉफ्ट होऊन जातं. पण भिजवताना आपल्याला हे कडकच भिजवायचं आहे. आणि पाणी टाकत असताना थोडंसं असं थोडं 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 करून टाकायचं आहे, कारण आपण मसाला पण पाण्यातच विरघळवून टाकला आहे, ते पण पाणी होतं, पेस्ट टाकली तेव्हा ते पण पाणी होतं, म्हणून थोडं हळूहळूच पाणी घालायचं आहे, नाहीतर मग ते नरम जर झाली म्हणजे तो गोळा जर नरम झाला तर मग पापड चिटकतात. तर बघा असा मस्त असा घट्टसर गोळा बनवून झाला आहे. आणि आपण जेव्हा पिठात हात घालतो ना तेव्हा हाताला थोडंसं तेल लावून घ्यायला पाहिजे. मी आज विसरले होते तेल लावायला, म्हणून त्या हाताला खूप चिपकत होतं. तर असा घट्टसर गोळा मळून घ्यायचा आणि नंतर थोडंसं हाताला तेल लावून परत त्याला चुरून घ्यायचा असा आणि हवाबंद ठिकाणी ठेवायचा. तुम्ही मागच्या व्हिडिओमध्ये पण बघितलं असेल. आणि हवाबंद ठिकाणी ठेवायचं म्हणजे काय, तर मी कुकरमध्येच ठेवते. मागच्या वेळेला पण मी सगळे गोळे कुकरमध्येच ठेवले होते. तर मी थोडंसं खाली कुकरला तेल लावून घेतलं आणि तो गोळा त्याच्यामध्ये ठेवला आणि वरतून झाकण लावून घेतलं आहे. आता मी बाकीचे घरातली कामं करणार आणि मग त्याच्यानंतर पापड जे आहे ते लाटायला घेणार, म्हणजे तोपर्यंत ते पीठ मुरून जातं मस्त आणि पापड छान येतात. मग स्वराला टिफिनला मी भेंडीची भाजी बनवली होती. त्याच्यानंतर आम्हाला इकडे बटाटा फ्लावरची भाजी बनवायची होती. त्याच्यासाठी मी फ्लावर वगैरे चिरून घेतली आणि फ्लावर बटाटा पाण्यात टाकून ठेवते आणि थंड पाण्यातून काढल्यानंतर त्याच्यात अजून गरम पाण्यात टाकून ठेवते थोडा वेळ. म्हणजे जी कोबीची भाजी असते ती केव्हा केव्हा घाण असते तर मग ती स्वच्छ होऊन जाते. आणि मग साधी अशी भाजी करणार आहे, कांदा टोमॅटो वगैरे टाकून. तर आम आम्ही जर असलो तर सुकी भाजी पण खातो फ्लावरची, पण आता पप्पा आहेत आणि पप्पांना सुकं खा खायला जमत नाही, त्यांच्या दातांना प्रॉब्लेम आहे, म्हणून मग थोडंसं असं रस्सा टाईप भाजी करावी लागते. म्हणून मग असं कांदा टोमॅटो आलं लसूणची पेस्ट आणि सुके मसाले वगैरे घालून साधासा मसाला परतून घेतला आहे, म्हणजे मिरची पावडर हळद वगैरे धने जिऱ्याची पूड असं थोडंसं पाणी घालून परतून घेतलं आहे, म्हणजे ते आपले मसाले ते जळत नाही. आता भाजीला मस्त असं तेल सुटलं आहे. त्याच्यानंतर त्याच्यामध्ये चिरलेली फ्लावर बटाटा आणि वाटाणे आता त्याच्यात घालून देते आणि थोडंसं असं पाणी टाकून मीठ घालून ते शिजू देणार थोडा वेळ आणि आपली भाजी तयार होईल. खूप छान लागते अशी भाजी करून बघा.
माझा स्वयंपाक वगैरे झाला आणि आमची जेवणंसुद्धा झाली. त्याच्यानंतर आज आई आणि पप्पांचं दोघांचं रुटीन चेकअप होतं, तर त्याच्यासाठी ते ब्लड सॅम्पल घ्यायला बोलवलेलं होतं घरी. तर सकाळी भुकेल्या पोटी पण एक वेळा घेऊन गेलेले ते आणि आता जेवण वगैरे झाल्याच्यानंतरसुद्धा एक वेळा घेऊन गेले ब्लड. आणि सगळं झाल्याच्यानंतर मग आम्ही बसलो पापड करायला. तर मी हे पहिले असं मस्त ठोकून घेते त्याला, खाली फ फरशी व्यवस्थित स्वच्छ करून घेतली, दोन वेळा पुसून घेतली आणि मग त्याच्यानंतर असं कुटून घेते मी. तर मी कुटते, लाट्या वगैरे पाळत होते तोपर्यंत आई थोडंफार पापड लाटत होत्या आणि नंतर मग मी पण बसले. मग आई अशा छोट्या छोट्या लाट्या करून देत होत्या मला आणि मी त्याचा मोठा पापड करत होते. मग थोड्या वेळाने मध्येच आई वाळत घालून यायची, आम्ही कंटिन्यू लाटत होते. तर दोन अडीच तासामध्ये होऊनसुद्धा गेले. मनस्वी स्कूलमध्ये आल्यानंतर तिला पण करायचं होतं म्हणून ती पण वळवळ करत होती आणि तिने पण पापड लाटल्या, एका एक लाटून बघितला हौस म्हणून, तर खूप छान झाले पापड. आज पापड घरातच सुकवले, नंतर त्यांना एक वेळा थोडा वेळ उन्हात ठेवून येणार आहे मी. आणि सगळे पापड खूप छान झाले आणि खूप थकवा आला होता, त्याच्यामुळे संध्याकाळी आमची खानदेशी मस्त अशी खिचडी बनवली. तर खिचडीसाठीची ही सगळी तयारी करून ठेवली आहे आणि मग मस्त अशी फोडणीची खिचडी बनवली. सोबतच ताजे ताजे केलेले पापडसुद्धा भाजले. तर चवीला खूप छान झालेले पापड आणि खिचडीसुद्धा खूप मस्त झाली होती. आणि आमच्याकडे आठवड्यातून एक दोन वेळा आमची अशी खानदेशी स्पेशल खिचडी असते म्हणजे असतेच. तर कोणाकोणाला आवडते खिचडी आणि पापडसोबत तर कमेंट करून सांगा. चला तर मग भेटूया नेक्स्ट व्लॉगमध्ये, तोपर्यंत सगळ्यांनी काळजी घ्या. बाय.